अकोले तालुक्यातील सर्वात सुंदर आणि देखणी अशी वास्तू कलाकृती म्हणजे अमृतेश्वर मंदिर. अमृतेश्वर मंदिर हे रतनवाडी या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता, खूप सुंदर अशी कलाकृती आणि याची शिल्प बांधणी अशी सुंदर पद्धतीने केलेली आहे. स्टेप बाय स्टेपने ही कलाकृती अतिशय सुंदरपणे कोरलेली आहे. आपण पाहू शकतो, खूप सुंदर शिल्प हे कोरलेलं आहे. आणि इथे अमृतेश्वर मंदिर आहे आणि आपण इथे पाहू शकता, इथे खाली पिंड आहे शंकराची, महादेवाची. तिथे पाणी आहे. जेव्हा पावसाळ्यामध्ये भंडारदरा धरण भरलेलं असतं तेव्हा ते पाणी इथं आल्यानंतर हा दरवाजा बंद केला जातो.